नमस्कार, मी मिनाक्षीताई. आज आपण इयत्ता दुसरीच्या नवीन पाठ्यपुस्तकातील म्हणजेच बालभारती भाग 1 मधील गणित विषयामधील गंमत रेषेची हा पान नंबर 47 वरती असणारा घटक पाहणार आहे. चला तर मग आपण पाहूयात. घटकाचं नाव आहे गंमत रेषेची. आपण दोरा दोन हातात पकडून ताणला तर सरळ रेषा म्हणजेच रेघ मिळते आणि दोरा ढिला सोडला तर वक्र रेषा मिळते. दोऱ्याच्या एका टोकाला दगड बांधून खाली सोडल्यास सरळ रेषा मिळते. हे करून पहा. बघा, दोन्ही हातामध्ये हा दोरा धरलेला आहे आणि तो पकडून ताणलेला आहे, तर आपल्याला कशी रेष मिळालेली आहे, तर सरळ रेष मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर दोरा जरा ढिला सोडला म्हणजे हात जरा जवळ घेतले, त्यातील ताण कमी केला की कशी रेषा मिळणार आहे, तर वक्र रेषा मिळणार आहे. आणि त्यासोबतच जर दोऱ्याच्या एका टोकाला आपण दगड बांधला आणि दुसरं टोक आपण हातामध्ये धरलं तर ती रेषा कशी मिळणार आहे, तर ती सरळच रेषा मिळणार आहे. आता ही कृती तुम्ही स्वतःहून करून बघायची आहे, म्हणजे ती आपल्या पक्की लक्षात राहते. आता पुढे बघा, आपण पुस्तकात सरळ रेषेचाच अभ्यास करणार आहोत, म्हणून रेषा किंवा रेघ म्हणजेच सरळ रेषा असे समजूया. आपण काय करणार आहे, फक्त रेषा, सरळ रेषा हा घटक आज पाहणार आहे. आता इथे बघा, नेहाने उभ्या रेषा काढल्या. बघा, नेहा ज्या रेषा काढते आहे त्या उभ्या रेषा आहेत. त्यानंतर पुढे बघा, अनघाने आडव्या रेषा काढल्या. अनघाच्या रेषा कशा आहेत, तर आडव्या आहेत. आणि हमीदाने तिरप्या रेषा काढल्या. बघा, हमीदाच्या रेषा कशा आहेत, अशा तिरप्या आहेत. आता त्याच पद्धतीनं आपण काय करायचं आहे बघा, कृती आपल्याला कागदाला घडी घालून उभी, आडवी व तिरपी रेषा दाखव. काय करायचं आहे, कोणताही एखादा कागद घ्यायचा आहे आणि त्याला घडी घालून उभी, आडवी आणि तिरपी रेषा दाखवायची आहे. जसं की आता माझ्या हातामध्ये हा एक कागद आहे, तर आपण काय करूया, याच्या घड्या घालून पाहूया. बघा, आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला उभी घडी घालून दाखवायची आहे. आता ही घडी कशी आहे तर उभी घडी घातलेली आहे बघा. तर ही घडी कशी आहे, उभी घडी आपण इथं घातलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आडवी घडी घालून आडवी रेषा दाखवायची आहे. आता हा कागद आता पूर्ण होता तो त्याचे टोकं मी काय केली, एकावर एक अशी चिकटवली आणि वरतून दाब दिल्यावर बघा आपल्याला कुठली रेषा मिळणार आहे तर आडवी रेषा मिळणार आहे. बघा बरं मिळाली का आडवी रेषा, तर मिळाली. आता त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला तिरपी रेषा बघायची आहे. आता या कागदाचं आपण काय करायचं आहे तर आपल्याला तिरपी रेष करायची आहे. एक टोक आहे ते बरोबर आपण एकावर एक ठेवलं तर ही कसली रेष मिळणार आहे आपल्याला, तिरपी रेष मिळणार आहे. अशी धरली तर कशी रेष मिळणार आहे बघा बरं, इकडून बघितली तरी तिरपी दिसणार आहे आणि इकडून बघितली तरी ती तिरपी रेष दिसणार आहे. आता त्याच पद्धतीने अजून काय करायचं आहे तर खाली रेषा काढून दाखवल्या आहेत त्याप्रमाणे रेषा काढ. आता इथं आडवी रेष दाखवली आहे, इथं उभी आणि इथं तिरपी. तर या प्रकारच्या रेषा तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये पाटीवरती काढून बघायच्या आहेत आणि त्याचा काय करायचा आहे, सराव करायचा आहे. त्यानंतर पुढे काय सांगितलंय बघा, मी पुस्तकाच्या सहाय्याने रेघ काढतो. बघा पुस्तक वापरून इथं उभी रेघ आपल्याला दाखवलेली आहे. इथं बघा बरं, मी खोक्याच्या कडेने रेष काढतो. खोका असेल तर त्याच्या कडेचा वापर करतो. त्यानंतर मी मोजपट्टी वापरून रेषा काढली. काय केलं आहे, मोजपट्टी वापरून इथं रेषा काढलेली आहे. आणि इथे बघा, मी कोणतेही साधन न वापरता हातानेच रेषा काढली. इथं काही वापरलेलं आहे का, तर काहीच वापरलेलं नाही. तर अशा चार पद्धतीने आपण रेषा काढू शकतो. त्यानंतर काय करायचं आहे तर आकार ओळख आणि रंगव. काय करायचं तर शेजारील चित्रातील त्रिकोण, वर्तुळ आणि चौरस किंवा चौकोन ओळख. यामध्ये ओळखायचं आहे की आता इथं त्रिकोण आहेत, इथं तुम्हाला त्रिकोण दिसतील, त्यानंतर वर्तुळ दिसतील यामध्ये, आणि त्यानंतर तुम्हाला दिसणार आहेत हे चौकोन. तर काय करायचं तर त्रिकोण आहेत ते लाल रंगाने रंगवायचे, सगळे त्रिकोण लाल रंगाने रंगवायचे. त्यानंतर चौरस आहेत ते निळ्या रंगाने रंगवायचे आणि वर्तुळ जी आहेत ती पिवळ्या रंगाने रंगवायची. आता मी हे काही रंगवून नाही दाखवणार, यामध्ये तुम्हाला स्वतः करायला मजा येणार आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः हे रंगवून पाहायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.